शिक्षणाचा दीप लाविला, स्त्री शूद्रांसाठी लढिला. शिक्षणाचा दीप लाविला, स्त्री शूद्रांसाठी लढला. समतेच्या मार्गावर चालून अन्यायाशी झुंजला. समतेच्या मार्गावर चालून अन्यायाशी झुंजला. सत्यशोधकाचा विचार ठेवू, ज्योतिबाचे स्वप्न पाहू. सत्यशोधकाचा विचार ठेवू, ज्योतिबाचे स्वप्न पाहू. समानतेच्या प्रकाशात नवा समाज उभा करू. समानतेच्या प्रकाशात नवा समाज उभा करू. नमस्कार, मी Advika निर्मला दिगंबर काळे. आज आपण अशा एका महान समाजसुधारकाच्या कार्याचा गौरव करणार आहोत, ज्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण शोषित, पीडित आणि वंचित वर्गाच्या उत्थानासाठी समर्पित केला. ते महान समाजसुधारक म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. महात्मा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यात झाला. शिक्षणाच्या अभावामुळे समाजातील विषमता त्यांना बालपणापासून पाहण्यास मिळाली. इंग्रजी शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला. त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्यासह 1848 साली मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात मुलींच्या शिक्षणाचा विरोध करणाऱ्या समाजाशी त्यांना संघर्ष करावा लागला, पण त्यांच्या अटळ ध्येयाने हे कार्य यशस्वी केले. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रचंड संघर्ष केला. त्यांच्या मते शेतकरी व कामगार वर्ग हा खऱ्या अर्थाने देशाचा कणा आहे. शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक लिहून अन्यायकारक व्यवस्थेचा निषेध केला. सन 1873मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी जातीभेद, अस्पृश्यता आणि धर्मांधता या विरुद्ध लढा दिला. महात्मा फुले यांनी दाखवलेला समानतेचा आणि शिक्षणाचा मार्ग आपण अनुसरला तरच खरी प्रगती साधता येईल. आजच्या युगातसुद्धा त्यांच्या विचारांची आवश्यकता आहे. त्यांचे विचार आणि कर्म आपल्याला कायम प्रेरणा देत राहते. अशा या महान समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना नमन करून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. जय महात्मा ज्योतिबा फुले.